आर्थिक ताकत सब कुछ हमारा रोजगार उसके ऊपर हमला होने वाला है चाइना ने देखो क्रम को दम दिया है चाइना के प्राइम मिनिस्टर प्रेसिडेंट ने अब देख लीजिए आज चाइना ने उल्टा टैरिफ लगाया 35 फाइव परसेंट और ये बैंकॉक में घूम रहे भाई बोला मराठी का ही प्रश्न है हाँ काल प्रफुल पटेल प्र... तो गंभीर आरोप के लिए। की माझं चारित्र्य किंवा इतिहासावर बोलण्याआधी त्यांनी पवार साहेबांकडून माहिती घेतली मला पवार साहेबांनीच माहिती दिली पवार साहेबांकडून माहिती घ्यायची वेळ असती तर पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून आपण गेला नसता ना बघा हे गृहस्थ व्यापारी आहे हे डरपोक आहेत व्यापार करणं अपराध नाही पण डरपोक आहे मला डरपोक लोकांशी बोलायचंच नाही मी त्यांना पार्लमेंटला त्यांच्या सुदैवानं त्यांचा माईक बंद हो, चालू होता आणि आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळे माझा माईक बंद होता नाहीतर माझं उत्तर एकावर होते आला मी त्याला उत्तर दिलंय आणि भारतीय जनता पक्षाच्या आयटी जणू काय प्रफुल्ल पटेल हे फार मोठे योद्धे आहेत हा सेकंड वर्ल्ड वॉर मध्ये जर्मनी जाऊन युद्ध जिंकून आले आणि मग ते भंडाऱ्यामध्ये उतरले अशा तर जे काय दाखवलंय ओळखतो अरे तुम्ही शब्द तुम् माझा कापाल दांडू लोक आहेत सगळे दरपोक हे आमच्याशी काय लढत आहेत हे म्हणत होते रंग बदलला रंग कोणी बदलला आम्ही आमच्या व्यासपीठावर शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये थांबून उभे आहोत पळून कोण गेल पवार साहेबांना सोडून बाप तुमचा बापाच्या पाठीत खंजीर खूप असला हो अरे दानी थांबायला पाहिजे तुम्ही थांबा त्यांना उत्तर द्यायचं ते झालेलं वेळ पडली तर आता माझ्या गाडीमध्ये टिक्कीमध्ये पडले आहे सगळे ईडीचं चारशीट वाचा आणि माझ्या नादाला लागू नका शिवसेनेच्या नादा माझ्या हो हो ना शिवसेनेच्या नादाला लागू नका त्या गद्दार शिंदे गटाने लागू न लागू नये आणि गद्दार वाल्यांनी लागू नये तुम्ही सुखातात ना तिकडे भांडी घासताय ना त्यांची जुनी भांडी करताय ना त्यांचे चपला पॉलिश करताय ना मग करत राहा आमच्या दिवसण्याचा प्रयत्न करू नका आम्ही स्वाभिमानी आहोत आम्ही करत नाही आम्ही सत्तेचे सत्तेचे हपापलेले नाही ठीक आहे बघू सत्ता येते सत्ता द्यायचे बाळासाहेबांचे वाक्य आम्हाला मान रावसाहेब आणखी एक विषय की शेतकरी कर्जमाफीचे पैसे मागून साखर पुरे आणि लग्न करतात कधी शेती गुंतवणूक करतात का असा असं शेतकऱ्यांना माणिकराव कोकाटे जे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रात कुणाला झालेले खरं <laughs> म्हणजे माणिकराव कोकाटे हे राजकारणामध्ये अनेक वर्ष त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये शेतकऱ्यांना दुखवणारी का करताय ते अशी विधानं अजित पवारांनी प्रफुल्ल पटेल माणिकराव को, कोकाटे अशा लोकांना लगाव नाही घातला तर त्यांचं काही खरं नाही म्हणजे तिन्ही तिघांची जर भाषणे ऐकली तुम्ही तर त्यांनी बोलते कॉमेडी शो सुरू केलेले आहेत स्वतः अजित पवार कॉमेडी शो करत सध्या स्वतः त्यांचे जे काय राष्ट्रीय कार्याध्यक्ष काहीतरी आहेत पटेल ते त्यांचा कॉमेडी शो सुरू आहे तो पडतो आणि राज्याचे कृषी मंत्री गृह शेतकऱ्यांचे टिंगल करतायत दिल्ली उडवतायत काय झालं या राज्यात काय झालं आरोग्य खात्यामध्ये नीट काम चाललेलं नाही कृषी खात्यामध्ये नीट काम चाललेलं नाही गृह खातं तर कोसळून गेलेलं नाही कोसळून गेला हो नुसते इशारे घेत बसलेत असं केलं तर मी ते करीन तसं केलं तर मी कायदा हातात घेऊ घेऊ देणार नाही कायदा हातात घेऊन लोक कामाला लागले आहे तुमच्या समोर नागपुरात काल गोळीबार झाला परत जिथे रवणी साहेबांची आई भाजी मार्केटला भाजी आणायला जातात तिथे गोळीबार झालाय काय सांगताय तुम्ही एक दिवस वर्षा बंगलात गोळीबार या राज्याची लॉ अँड ऑर्डर अत्यंत भयावह आहे गृहमंत्र्यांना सांगा नुसतं विरोधकांच्या टेंगल टळ्या करून राज्य चालत नाही तुम्ही त्या लेवलला यायला पाहिजे मुख्यमंत्री पदाच्या यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईक वसंतदादा पाटील मनोहर जोशी शरदराव पवार ही जी लेवल आहे ना उद्धव ठाकरे या लेवलला तुम्हाला पोचायला वेळ लागेल तुमची ती लेवल अद्याप आलेली नाहीये मुख्यमंत्री पदावर बसले म्हणजे लेवल नसते ते टोलजंगपणा आपल्याला कामातून मिळवावा लागतो गृह खात चा अक्षरशः कबाडा आणि कचरा झालेला आहे तिथे बसून नुसते इशारे देतात मी हे करीत मी ते करीत मी ते करीत विरोधी पक्षाच्या संदर्भात तक्रार केली का लगेच पोलिसांना आधीच जातो स्वतः स्वतः गावाच्या लेवलला असं गृह खात खा. चालतं का हे शोधतात अमित शहाचे शोधतात राऊसेब तुम्ही आत्ताच उत्तर देताना कुणाल कामराचा उल्लेख केला अलीकडच्या एक दोन दिवसात काही संवाद संपर्क कारण मुंबई पोलिसांशी अजूनही काही त्यांचं ट्युनिंग किंवा त्यांनी काय अपराध केलेला आहे त्यांनी खून केलाय का, का, के का के ने के तीन संबंध त्यांनी त्यांनी देशद्रोह केलाय का त्यांनी देशद्रोह केलाय का ते बँकॉकला ला फिरतायत का ते नवा शरीफचा केक कापायला गेले आहेत का काय त्यांचा अपराध काय मला सांगा ना त्यांच्यावरती ईडी सीबीआय यांनी लुकआउट नोटीस काढली आहे का त्याने एक कार्यक्रम केला तो कार्यक्रम काही लोकांना मान्य नाही ठीक आहे या देशामध्ये दे अभिव्यक्ती स्वतंत्र आहे पण तुमचं काही बोलणं झालं हो झालं माझं बोलणं काय त्यांचं काय म्हणणं येणार आहेत का, ये ना का मुंबईत नाही मी त्यांना सांगितलं आपल्याला आपण कायद्याचे रक्षक आहोत जरी गृह खात्र शेण खात असलं तरी आपल्याला कायदा पाळला पाहिजे आता थोडा वेळापूर्वीच त्यांनी पुन्हा एकदा राज ठाकरे मराठी भाषेच्या विषयावर भेट घेतली आहेत मराठी संवर्धन भाषेचे आहे त्यांनी जाऊन घेतली त्यांच्याकडे एक शिवाजी पार्कला कॅफे उघडलेला आहे चाफे उघडलेले चहा पान चहा पाण्याचे कार्यक्रम पान सुपारीचे कार्यक्रम होतात आणि वेगळ्या वेगळ्या विषयांवर होतात कधी मराठीच्या विषयावर होतात कधी अजून काय विषयावर होतात आणि असे सांस्कृतिक कार्यक्रम तिथे शिवाजी पार्कला व्हायला पाहिजे नाहीतर तिकडलं मराठी पण त्या भागातलं नष्ट होते